Hey guys, welcome to my channel. तर अचानक भयानक असं माझ्या मम्मीने सांगितलंय की ताई व्लॉग काढ. म्हणजे ताईचं खरंच लक्ष नाही आहे व्लॉगकडे, खूप दिवसापासून ती पण बघती. मम्मी लागली आहे भोपळ्याच्या पुऱ्या करायला, तर मला बोलली की रेसिपी शेअर कर सगळ्यांसोबत, तर मी रेसिपी दाखवणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि खूप सारं प्रेम द्या. हम्म, आमच्या घरचा भोपळा आहे. मम्मी आमची घरी भोपळे लावती. डांग्या भोपळा. कुठला भोपळा? डांग्या भोपळा. पूर्ण करायचंय का? पूर्ण याच्या करायच्यात नाही ना? एवढंच ना? मामाच्या याच्या यात्रेला केले होते ना आपण, गावच्या यात्रेला शिंगव्याच्या. अजून काप, मी किशी ते थांब. सो गाईज, हा भोपळा किसून घेतलाय मम्मीने आणि मी मम्मीला गूळ बारीक ठेचून दिलाय. आता मम्मी हे एकत्र शिजवायला टाकणार आहे.
शिजताना घ्यायचा.
हा, ओके मम्मा. आपली आई बघ खापा खापास टाकायची शिजायला, आठवत आहे का? तर गाईज, हे टाकले मम्मीने एकत्र शिजायला. आता गूळ वितळेल आणि त्या भोपळ्याला पण शिजवेल. शिजते तोपर्यंत मी टाइमपास करते. ओके मम्मा, हा चालेल. तळायच्या? तू त्या दिवशी तळल्या होत्या? तू शिंगव्याची यात्रा होती तेव्हा तळल्या होत्या?
तळल्या होत्या.
गप खोटे.
आता काय सांगावा, हा
तळल्या होत्या? बाबो, तळणार आहे मम्मी, म्हणजे मी मलाच देणार आहे तळायला.
ये उसी आदमी की करतूत है.
आमचे बाबा बघतात ते टीव्ही. हो हो हो. तर पाडायचं पातेलं, मी काम नाही करायची, वाढवेन. सो गाईज, हे बघा, हे शिजलंय. आता मम्मी याला पिठात मळणार आहे. कुठल्या पिठात मळती दाखवते तुम्हाला. स्मेल इतका छान येतोय, इतका छान येतोय, काय सांगू तुम्हाला. मला भोपळ्याच्या पुऱ्या खूप आवडतात आणि आज आजी बाबा आलेले आहेत घरी, त्यामुळं छानच बेते. आज आहे पातळ चिकनची भाजी, सुकी चिकनची भाजी, चिकन सिक्स्टी फाय आणि ह्या पुर पुऱ्या करून ठेवणार आहे. आत्ता खाऊ नाही तर मग नंतर कधी पण. त्या तशाही पाच सहा दिवस राहतात, टिकतात, त्यामुळे कधी पण खाऊ शकतो. पण मी आज खाणार आहे. हा तूच दिसती ओली. कशाचं पीठ घेती सांग बरं.
बर, गव्हाचं पीठ आणि त्याच्यात काय?
आता तांदळाचं घेते हा.
बर, बघा गव्हाचं पीठ किती घेतलंय आणि तांदळाचं किती घेतीये. बाई काहीतरी प्रयोग करायला लागलीये तू आज. आज मम्मीने तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे आणि त्याच्यात मम्मी खसखस पण टाकणार आहे. बापरे, आता काही खरं नाही बाबा. वास किती भारी येतोय,
तरी विलायची नाही टाकली.
तरी पण वास मस्त यायला लागलाय त्याचा.
हा, विलायची टाक.
पाहिजे का तुला विलायची?
मग पाहिजे होती, पण आता कधी वाटायची, कधी सोलायची.
तर अशा प्रकारे मम्मीचं पीठ मळून झालं आहे. आता लाटायच्या आणि त्यांना तळायच्या पुऱ्या करून छोट्या छोट्या.
काय चाललंय?
पुरी तळते पुरी.
आता एवढं मोठं चिकन आणि पुरी खायची होय तुला?
अरे ह्या किती पण दिवस ठेवल्या तरी चालतात, पुण्याला घेऊन जाऊ.
पण काय आहे ते तर सांग ना.
भोपळ्याच्या पुरी आहे रे,
हा, मग मला थोडी माहिती आहे ते.
तुला तर आवडत नाही ना रे?
पुरी
मला लय आवडती. जे तुम्हाला माहितीये का मंडळी, जे मला खूप जास्त आवडतं ते आधीला बिलकुल पण आवडत नाही.
खरं आहे ते.
<laughs>
उदाहरणार्थ मेथीची भाजी, कारलं, माझा आणि त्यांचा छत्तीस आकडा आहे.
भोपळा, भोपळ्याची पुरी, फ्लॉवर, कोबी.
हा हा. हम्म. हा.
हे बघा, ह्या मम्मीने पुऱ्या लाटून ठेवल्यात आणि मी तळायला घेतल्या.
हम्म. येस.
ओके,
ओके.
टेस्ट करून सांगेल तुम्हाला कशा झाल्यात. खूप मस्त लागतात ह्या पुऱ्या.
हम्म. नुसतं नुसतं सांगत जाऊ नको, कधीतरी एखाद्या दिवशी ना हे ठेवत जा, सगळ्या फॉलोअर्सला आणि सबस्क्रायबर्सला भेट भेटण्यासाठी इव्हेंट ठेव एक.
मी हा हा काय इव्हेंट असंच ठेवत नाही येत माझ्याकडे, लय पैसे येऊ दे मग ठेवीन मी.
बर, आपण एका दिवशी ट्राय तरी करू. कोण कोण इंटरेस्टेड आहे ना ते कमेंटमध्ये सांगतील.
या सगळ्यांनी भोपळ्याच्या पुऱ्या खायला मस्त मस्त छान छान गोड गोड टेस्टी टेस्टी यमी यमी. आता आपण आधीला एक घास देऊ, तो तसाही खात नाही. पहिले मी स्वतः खाऊन बघते कशी लागतीये. मम्मी बाहेर आरतीसोबत फोनवर बोलतीये, माझ्या बहिणीसोबत.
वाव, एवढा मस्त झालात, म्हणजे अति गोड पण नाही आहेत, एकदम मापात आहेत. त्याच्यात मम्मीने खसखस टाकली आहे, तिची मध्ये लागते थोडीशी कुरुम कुरुम लागते आणि खूप मस्त टेस्ट आहे. हम्म, गरम गरम तर अप्रतिम लागते, अप्रतिम. आधीला देऊ.
मैं ही श्री राम गुप्ता हूँ। कहिए, इस जंगल से लकड़ी ले जाने का परमिट है आपके पास?
टेस्टला घेऊन आले का रे? एकच घास खा थोडा. तू मगाशी खाल्ला ना बिहाइंड कॅमेरा,
परमिट?
आवडलं नाही.
बिहाइंड कॅमेरा.
आप भी क्या मजाक कर रहे हैं श्रीमान?
आता मग ऑन कॅमेरा रिॲक्शन किती घेतलंय.
यहाँ मेरी गाड़ियां परमिट से नहीं, मेरे हुक्म से चलती हैं। आप शायद यहाँ नए नए आए हैं, इसलिए फजूल के सवाल कर रहे हैं।
हम्म, आता उलटी करशील का मग करशील नाही का?
पान पाहिजे.
चल जा तिकडे, पाणी नाही भेटणार.
फजूल वाला, पचास पचास मील तक इस जंगल में चिड़िया पर भी नहीं मारती हमारे हुक्म के बगैर।
इतकी घाण रिॲक्शन, इतकी घाण रिॲक्शन. आधी औषध चारल्यासारखं. ऋतू
नाही आवडलं मला.
आज के बाद चिड़िया तो क्या, आदमी मेरे हुक्म के बगैर इस जंगल में कदम नहीं।
हा तर बोका खातच नाही, तरी पण बळच घेतलाय. हा इतका हुशार पोरगा आहे गाईस, तुम्हाला सांगते. याला आवडत नसेल ना आणि त्याला आपण जर दिलं तर तो ना घाबरून घेतो की कसा घेतो माहित नाही, पण घेतोय आणि खातोय.
यही पहचान बहुत बड़े बड़े लोगों से है हुजूर, सोच लीजिए।
तसा खात नाही तो. खा बाबा खा, छान झालं ना? हम्म, खावा.
ती आली हुशारा तिकून म्हातारी आणि म्हणली जेव झालं का?
झाली, झालं. हा,
मग म्हणली अं, बा बा बाला म्हणली जेवले का नाही काय?
माझी आई बिझी आहे माझ्या बहिणीशी बोलण्या, बहिणीसोबत बोलण्यात.
अच्छे अच्छों के छक्के छुड़ा दिए हैं मैंने।
तर मी तोपर्यंत एका पुरीचा फडशा पाडते आणि तुम्हाला सगळ्यांना बाय बाय पण म्हणते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye guys.